ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व खाजगी शाळांच्या इमारतींचं संरचनात्मक तपासणी करण्याचा निर्णय पालिकेच्या शिक्षण विभागानं घेतला आहे. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि वीरमाता जिजाबाई तांत्रिक शिक्षा या संस्थेमार्फत हे परीक्षण करून घेण्याचे आदेश शिक्षण विभागानं दिले असून त्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही शिक्षण विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं दिसून येत आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये एकूण सातशे एकोणसत्तर खाजगी शाळा आहेत. त्यात दोनशे नऊ खाजगी अनुदानित आणि पाचशे साठ विना अनुदानित शाळा आहेत. शिवाय ठाणे महापालिकेच्या पंच्याण्णव प्राथमिक तर सात माध्यमिक अशा एकूण एकशे दोन आहेत. दोन हजार चौदा साली शिक्षण मंडळ बरखास्त करून सरकारनं शिक्षण समितीमार्फत कारभार सुरू केला. मात्र तेव्हापासूनच शैक्षणिक अधोगती सुरू झाल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत घेऊन केला होता. ठाणे महापालिका शाळांच्या एकूण शहात्तर इमारतींपैकी सद्यस्थितीत एकोणसत्तर इमारती शाळा भरत असून उर्वरित सात शाळांची दुरावस्था झाल्यानं विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून बसावं लागतंय. ठाणे महापालिकेला तीनशे एकोणसाठ कोटी चौतीस लाख इतकं अनुदान प्राप्त होतं, तरीही विद्यार्थी आणि शिक्षकांना त्याचा फायदा होत नसल्याचा आरोप चव्हाण यांनी केला होता. त्याचबरोबर खाजगी शाळांचाही मुद्दा उपस्थित केला होता. या संदर्भात विक्रांत चव्हाण यांनी विक्रांत चव्हाण यांनी ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागाला पत्र पाठवून शाळा इमारतींच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुढे आणला होता. त्यानंतर खडबडून जागा झालेल्या ठाणे महापालिका शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हे शिक्षण विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. पालिकेच्या शिक्षण विभागाचे उपायुक्त सचिन सांगळे यांनी सर्व खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवलंय. त्यात शाळांच्या इमारतींचा संरचनात्मक तपासणी करण्याचा निर्णय पालिकेच्या शिक्षण विभागानं घेतलाय. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि वीरमाता जिजाबाई तांत्रिक संस्था या संस्थेमार्फत हे परीक्षण करून घेण्याचे आदेश आहेत. तसंच विद्यार्थी संख्येनुसार शाळांच्या इमारतींमध्ये अद्ययावत प्रयोगशाळा, शौचालय, कॅन्टीन आणि विश्रांतीगृह उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिलेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेत वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका यांच्या सेवाही उपलब्ध करून द्याव्यात अशाही सूचना केल्या आहेत.